जय शिवराय मित्रांनो, आंचल करणार आहे दुसरं लग्न, हे माहीत आहे कोणाला? कोणाला माहीत नाही काय? अरे, मला वाटलं माहीत असेल तुम्हाला. मुलगा पण बघितला आचलच्या मम्मीनं नाही, बापानं नाही, सक्षमच्या आईनं मुलगा बघितला आचलसाठी. माहीत आहे तुम्हाला? नाही माहीत? मला वाटलं माहीत असन. आता आचल लग्न करत आहे दुसरं, तिच्याकडून राहणं होऊन राहिलं नाही म्हणून. आणि महाराष्ट्रातल्या माझ्या लहान बहिणी, मोठ्या बहिणींना माझं एकच सांगणं आहे, जसं आचलनं गलती केली तशी तुम्ही करू नका बाबांनो आणि माझ्या भावांनो, तसं सक्षमनं गलती केली तशी तुम्ही करू नका. कारण मायबाप समजदार पाहिजे आणि मुली समजदार पाहिजे. याच्यात मायबापही समजदार नसन, मुली समजदार नसन तर जीव तर जाणारच आहे भाऊ, आहे नाही का? इथं मुलगी समजदार नव्हती आणि मायबापही समजदार नव्हतं. तर त्या कारणामुळं तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल आणि नवीन असा तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल. करीन नवनवीन व्हिडिओ, आचलची खरी माहिती आपल्या व्हिडिओच्या मार्फत मिळते तुम्हाला. कारण कसं आहे की महामानवाच्या विचारावर चालणारं चॅनल आपण आणि आपण कुठलीही माहिती हे खरी सांगतो, खोटी सांगत नाही. तुम्हाला माहीत नसेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. नवीन असाल लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल फॉलो करायला विसरायचं नाही. कळलं काय? आचल आणि सक्षमची प्रेम कहाणी कशी घडली, काय घडली हे माहीत आहे तुम्हाला? कोणाला माहीत आहे नक्की कमेंट करून सांगा. नसन माहीत तर सांगतो मी तुम्हाला. आचल आणि सक्षमची प्रेम कहाणी ही घडली सोशल मीडियावर, इंस्टाग्रामच्या माध्यमातून. इंस्टाग्रामवर आचल आणि सक्षम भेटले दोघंजणं. त्यांचं सतत 3-4 महिने बोलणं चालणं झालं. मग बोलणं चालणं झाल्यावर तर त्यांचं भेटणं चालू झालं. मग भेटणं चालू झालं, त्यांचे संबंध चालू झाले, संबंध बनणं चालू झाले. मग संबंध बनणं चालू झाले तर मग ते कसं असतात, तर राहणं होत नाही. त्या वयामध्ये आकर्षण निर्माण जास्त होतात. म्हणजे 17, 18, 16-17 वर्षाचं वय होतं तेव्हा आचल सक्षमच्या प्रेमात पडली होती आणि सक्षम होता 20-22 वर्षाचा. त्या कारणामुळं किशोर अवस्थेचं वय होतं, त्या कारणामुळं दोघंजणं प्रेमात पडले. आणि प्रेमात असे पडले की आचल म्हणायची की 17 वर्षाच्याच आपण चल बाबा लग्न करून टाकू. तर तो सक्षम म्हणायचा का अगं तू 17 वर्षाचीच आहे, 18 वर्षाची पूर्ण व्हायची आहे, तर एक काम करू, तुझ्या आईवडिलाला म्हणू की बाबा आम्हाला दोघांचं लग्न करून द्या. कारण कसं तर मग आईवडील हे ह्या प्रेमाला मान्यता नव्हती देत. आईवडील यांच्या दोघांच्या प्रेमाला मान्यता देत नव्हते. तर तरीही सक्षम म्हणत होता, चल नाही आपण तुझ्या आईवडिलाला समजावू आणि त्यांना सांगू की नाही बाबा आमचं खरं प्रेम आहे, आमचं लग्न करून द्या. तरी मग एक दिवस असं झालं म्हणते की 14 एप्रिल एक बाबासाहेबांची जयंती होती, तेव्हा त्या वेळेस आचल ही मुलगी 18 वर्षाची पूर्ण झाली होती. आणि आचल ही पूर्ण झाल्यावर तर बाबासाहेबाच्या गाण्यावर डीजेवर नाचली होती सक्षम संग. मग माझं एकच म्हणणं आहे, तेव्हा लग्न करून टाकायला लागत होतं, कारण कसं आपले मायबाप मान्यता देत नाही, तर मग लग्न दोघांनी करावं लागत होतं, हे माझं मत होतं. बरोबर नाही का? उगाच जीव गेला असता काय?
नाही गेला असता ना. त्या कारणामुळं कसं आहे दादा, का सक्षमचा जीव गेला, का गेला का नाही, ही पूर्ण व्हिडिओ तुम्हाला दाखवतो. पूर्ण व्हिडिओ बघा. जास्तीत जास्त करून म्हणजे कसं आहे, नवीन असा तर लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. व्हिडिओ पूर्ण बघावं लागेल. मग त्यांचं प्रेम झालं, हां, त्यांचा जीव कसा गेला, काय गेला आणि मग काय, मग त्यांचं प्रेम झालं. प्रेम झालं तर मग हे जे प्रेम होतं हे आचलच्या आईवडिलांना मान्य नव्हतं. हे जे प्रेम होतं सक्षमचं आणि आचलचं हे मान्य नव्हतं. तर मग तर आचलचा बाप सक्षमच्या विरोधात गुन्हे दाखल करत होता. आचलचा बाप सक्षमवर गुन्हे दाखल करत होता. मग गुन्हे दाखल 17 वर्षापासूनच करत होता. म्हणजे जेव्हा आचल चं लफडं कळलं, कारण 17 वर्षातच म्हणजे 16 वर्षात आचल प्रेमात पडली सक्षमच्या. 16 वर्षाची असताना आचल सक्षमच्या प्रेमात पडली, तेव्हापासून गुन्हे दाखल करत होता. तर मग सांगतो तुम्हाला, गुन्हे दाखल करत असताना, याचे गुन्हे दाखल करत असताना जेव्हा तो पोलीसवाले पण त्याच्यावर हिंसाचार करत होते आचलच्या आईवडिलावर की तुम्ही येऊन राहिले गुन्हे दाखल करून राहिले, येऊन राहिले गुन्हे दाखल करून राहिले, एक वेळा काम करूनच टाका ना, सगळं मोकळंच करून टाका ना, क्लिअर, टेन्शन मोकळंच. असे म्हणजे आचलच्या आईवडिला, आचलच्या भावाला म्हणा, परिवारातल्या लोकांना म्हणा किंवा बापाला म्हणा, म्हणजे ते जे लोक म्हणत होते तिकडले ते, तर मग असं तुम्हाला ऐकायला आलं असं, मला पण असं ऐकायला आलं. मग कारण हा सक्षम जो मुलगा होता हा गुन्हेगारीतला माणूस होता, गुन्हेगारी टोपरी घराण्यातला होता आणि सक्षमच्या परिवारातले लोक चांगले होते, पण हा सक्षम होता, हा टोपरी मुलासंग राहत होता. संगत जशी रंगत तुम्हाला माहीत आहे, आहे नाही का? आणि आचलचे परिवार जो होता, आईपासून तर भावापर्यंत बापापर्यंत सगळे हे गुन्हेगारीतले लोक होते. आईवरही गुन्हे दाखल होते, बापावरही गुन्हे दाखल होते, भावावरही गुन्हे दाखल होते. एवढे गुन्हे दाखल असतानाही बापाला असं वाटत होतं की माझी मुलगी गुन्हेगाराची मुलगी नाही आहे, मी एक बाप आहे, माझ्या अंगावर किती गुन्हे असेल पण माझ्या मुलीचा नवरा होणारा जोडीदार हा चांगला असला पाहिजे. कुठल्याही बापाचं स्वप्न असते की आपल्या मुलीचा नवरा हा चांगला असला पाहिजे, चांगला घरातला असला पाहिजे, चांगला इज्जतदार घरातला असला पाहिजे, चांगला लोकात उठणारा बसणारा असला पाहिजे. कोणाही बापाला असं वाटते की माझी मुलगी चांगल्या घराण्यात गेली पाहिजे, चांगल्या पैसेवाल्या घराण्यात गेली पाहिजे आणि कुठल्या गोष्टीचं व्यसन नसणारा, म्हणजे चांगला म्हणजे टोपरी नसणारा, गुन्हेगारातला नसणारा मुलगा, म्हणजे आपला चांगला घराणं पाहिजे, असं कोणाही मायबापाला असं वाटते. तसं आचलच्या वडिलाला पण असं वाटायचं दादा, काढलं काय मी? आणि सक्षम हा मुलगा चांगला होता, सांगतो की तुम्हाला, सक्षम हा मुलगा चांगला होता, त्याचा परिवारही चांगला होता. पण कसं आहे का आचलच्या वडिलांने जे गुन्हे दाखल केले त्या गुन्ह्यावरून काय झाला की तो झाला गुन्हेगार. कारण आणि हा जो गुन्हेगार होता आणि सक्षम हा नुकताच जेलातून सुटून आला होता. सक्षम हा नुकताच जेलातून सुटून आला होता. तर मग काय, तर आचलच्या वडिलांनी विळा उचलला की याला खतम करून टाकायचं. मग तर आचल ही घरी होती, आचल ही घरी होती. स्वतःच्या मायबापाच्या घरी असताना तर आचलला माहीत होतं की माझा बाप सक्षमला मारायला गेला, माझा भाऊ सक्षमला मारायला गेला, तर आचल वाचू शकली असती दादा. आचल वाचू शकली असती सक्षमला, का सक्षमला म्हटली असती की नाही, माझे आई वडील आपल्या प्रेमाच्या विरोधात आहे, आपल्या लग्नाच्या विरोधात आहे, एक काम करू, तू आणि मी अलग होऊन जाऊ आणि आपण तू दुसऱ्या मुलीसंग लग्न कर, मी दुसऱ्या मुलाशी लग्न करून करतो, माझे आई वडील कोण्याही मुलाशी लग्न करून दे, पण तू जिवंत राहा, सुखी राहा, माझ्या डोळ्याने दिस, बस मला हे पाहिजे. कारण कुठलंही प्रेम दादा हे त्याग असतं. प्रेमामध्ये त्याग पाहिजे, दुसरा जोडीदार खुश असणारा पाहिजे, तेव्हाच ते प्रेम अटळ राहते दादा आणि सुखी राहते. हे याला प्रेम म्हणत नाही, याला प्रेम म्हणत नाही, याला म्हणते वासना. कारण प्रेमात त्याग असतं दादा, आणि त्याग करणारा मुलगा फक्त सक्षम होता, आचल नाही. कळलं काय? सक्षमने त्याग केला, आपल्या धर्माचा त्याग करत होता, आपल्या शरीराचाही त्याग केला त्याने बिचाराने, जीवाचा त्याग केला. आचलनं कुठल्याच गोष्टीचा त्याग केला नाही. आणि आचलच्यामुळं त्या मुलाचा जीव गेला, त्या परिवाराचा जीव गेला, दोन परिवाराचं वाटोळं झालं. आचलच्यामुळं स्वतःचा बाप जेलात गेला, माय जेलात गेली, भाऊ जेलात गेला, परिवार जेलात गेला. आणि जिथे जे सक्षमचे आईवडील मेले, मग विचार करायची गोष्ट आहे दादा, त्या दोन परिवाराचं वाटोळं त्या मुलीनं केलं, गैबान्या मुलीनं केलं. तर तुम्ही सांगा मला, आणि ती मुलगी आता सक्षमच्या घरी आहे, तर सक्षमच्या घरी आहे, सक्षमचा जीव गेला आणि सक्षमच्या घरी आहे आणि तिथं फोटो टांगलेला आहे, त्या फोटोवर फुल माला चढत राहते दररोज आणि त्या फोटोसमोर जेवत राहते. म्हणजे सांगा, आता तिचं मन दुखून राहिलं का तिचं एकूण राहणं होऊन राहिलं नाही, तर त्या कारणामुळं तिचं ते तर लग्न करणारच आहे दादा, कारण गोष्ट खरी आहे. कारण मुलीचं जे शरीरावर असते हे वाघाचं काळीज असते आणि समाज माणसं हे वाईट नजरेनं बघत असतात. आणि सक्षमचं जे घराणं आहे दादा, हे मजुरी करून पोट भरणारं घराणं आहे, हे घरी राहू शकत नाही, कारण मजुरी करायला जावं लागेल तेव्हा पोट भरन दादा. तुम्हाला समजतेच, घरी राहून कोण कमावणार आहे, कोण नाही. तर त्या कारणामुळं सक्षमची आई घरी राहून राहिली दादा. त्या कारणामुळं तिला त्या सक्षमच्या आईला असं वाटते, ही मुलगी कितपर्यंत माझ्यापाशी राहणार, कुठपर्यंत राहणार, हिला तरी आज ना उद्या नवऱ्याच्या घरी पाठवा लागन, हिचं लग्न करून द्यास लागन. कारण ही मुलगी विधवा नाही आहे दादा, ही कुठली प्रेयसी नाही आहे, कुठली काही नाही आहे. कारण ही प्रेयसी राहिली असती तर प्रियकराचा जीव गेला नसता दादा. ही बायको राहिली असती तर आतापर्यंत सक्षमला न्याय मिळाला असता दादा. मग हे प्रेयसी नाही आहे, बायकोही नाही आहे, कोणीच नाही आहे, फक्त हे काही मुजरिम, सक्षमची मुजरिम आहे, सक्षमच्या परिवाराची मुजरिम आहे, आपल्या स्वतःच्या मायबापाची मुजरिम आहे. आणि लोकांनी, सोशल मीडियावरच्या इन्फ्लुएन्सर लोकांनी, न्यूजवाल्यांनी हिला सती सावित्री बनवलं आणि एवढं चर्चेत आणलं, सोशल मीडियावर एवढं व्हायरल केलं की मी तुम्हाला सांगू शकत नाही. ह्या कारणामुळं आचलला हावी पावली आणि आचल हे नाटकं करायला लागले. जेव्हा सक्षमचा जीव गेला दादा, तेव्हा तिनं लोक आपल्यावर थुकले पाहिजे नाही, आपल्याला बोलले पाहिजे नाही, तर मग नाटक केलं. नाटक याचं केलं की लग्न करावं, मग प्रेताशी लग्न केलं. मग न्यूज रिपोर्टरवर न्यूजमध्ये, अरे आचलनं प्रेताशी लग्न केलं बघा, अशी मुलगी सती सावित्री मुलगी कधी भेटणार आहे? हिनं शरीरावर प्रेम नाही केलं, हिनं मनावर प्रेम केलं, असं मग लोक बोलायला लागले दादा. त्या कारणामुळे तिला अजून हवी पावली का नाही सालं लोक मला हाव करू राहिले, लोक मला भेटायला येऊन राहिले, मी सेलिब्रिटी झाली. तर महाराष्ट्र सरकारला माझं एकच म्हणणं आहे, एखादं तिला भारतरत्न देऊन द्या किंवा एखादं तिला अवॉर्ड देऊन द्या की जे महाराष्ट्रात होणारे लफडे म्हणा, भारतात होणारे लफडे, काही प्रॉब्लेम झालं लफड्यांना तर तिच्यापाशी येईल आणि हिच्याजवळून काहीतरी मार्ग काढणार. बरोबर नाही काय? आता तुम्ही सांगा मला, ही मुलगी जन्म देणाऱ्या मायबापाची नाही झाली दादा, जन्म देणाऱ्या मायबापाची नाही झाली तर सक्षमच्या आईवडिलाची होईल का हो? नाही होणार ना. तर आता ह्या मुलीला करायचं आहे लग्न. आता ह्या मुलीला करायचं आहे दादा लग्न. तिचेकून राहणं होऊन राहिलं नाही, कारण मुलगी आहे 18-19 वर्षाची, तिला आठवण येते सक्षमची, त्या कारणामुळे ती लग्न करणार आहे दादा. तुम्हाला माहीत नसेल, कारण ही गुपितली गोष्ट आहे, मी तुम्हाला सांगून राहिलो. लवकरात लवकर आचलचं लग्न होणार आणि ते लग्न सक्षमची आई करून देणार दादा, सक्षमची आई करून देणार, कारण ती माऊली करून देणार, कारण तिला असं वाटते सक्षम माझा गेला, हिच्यामुळं गेला, पण तरीही त्या मुलीनं, तरीही त्या माऊलीनं त्या आचलला आपल्या घरी सांभाळ करत आहे सक्षमच्या आपल्या मुलावानी. तर आता त्या मुलीला कशाला, त्या माऊलीला, सक्षमच्या आईला माझा सल्यूट आहे की त्या माऊलीचे विचार किती चांगले झाले पाहिजे. एका गुन्हेगाराला पनाह देऊन तिला मुलासारखं जपून राहिली, खाऊ पिऊ घालून राहिली. आणि त्या माऊलीचा जो कोख उपसलं दादा, त्या माऊलीचा खून केला, त्या माऊलीचा घरावरचं छत गेलं, त्या माऊलीचा म्हातारपणीचा एक लाठी गेली, तर त्या माऊलीला समजते की तिचं दुःख काय आहे आणि काय नाही. दुसऱ्या भलत्या ललत्याला समजणार नाही, कारण तिचा मुलगा गेला दादा. आणि ह्या भामट्या पोट्टीला समजणार नाही, कारण हिनं जिथे जिथे आपल्या बापाला मारून टाकलं, जिथे जिथे आपल्या बापाला मारून टाकलं, भावाला मारून टाकलं, मायला मारून टाकलं, तर महाराष्ट्रातल्या मुलींना, आई बहिणींना माझा हात जोडून विनंती आहे की अशा फालतू फालतू मुलीच्या मागं लागू नका, तिचे व्हिडिओ बघू नका, कारण तुम्ही स्वतःच्या मनात घृणा पैदा कराल आणि तिच्यासारखं करायला लावू नका. कारण ह्या मुलीनं व्हिडिओ बनवून सोशल मीडियावर सांगायला पाहिजे की मी जसं केलं तसं तुम्ही करू नका. मी दोन परिवाराचं वाटोळं केलं, दोन परिवाराचं मी ही जीव घेतला, त्या कारणामुळे मी स्वतः गुन्हेगार आहे. पोलीस बांधवांनो, मला जेलात नेऊन टाका. बरोबर नाही का दादा? लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कमेंट करून सांगा. जय जवान, जय किसान.